Hi everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्वे? I hope की तुम्ही छान मजेत असणार. तर मी आजचा लॉग आहे हा माझ्या आईकडे जाण्याचा, म्हणजे माहेर लॉग आहे हा. तर आईकडे जाण्याची जी उत्सुकता आहे ती सर्वांनाच असते, कारण सा माहेरी आपण जेव्हा जातो तेव्हा निवांत छान असं राहायला मिळतं आणि सासरी आपण आईला आईबाबांना सोडून, सगळं फ्रेंड्स फॅमिली सर्व सोडून आपण येत असतो. त्यामुळे त्यांची बरीच आपल्याला आठवण वगैरे येत असते. पण आप एक ना एक दिवस आपल्याला ते सर्व सोडून यावंच लागते. तर आज मी त्यासाठीच सर्व कामं पटापट आटपत आहे, कारण कामं जी असते ना ती बाईला करावीच लागते, कारण कामं जी आहे ती कधीच सुटत नाही. तर मी सर्व कामं पटापट आवरून घेत आहे. आता मी इथे भांडे वगैरे घासून घेत आहे. शिव शिवरात्रीनिमित्त उपवास होता, तर सर्व आज भजे, कढी, भात, पोळ्या असं मी स्वयंपाक केला होता. त्यानंतर जेवणं वगैरे झाली आणि मी सर्व भांडे वगैरे घासणं आवरून घेतलं. ते झाल्यानंतर सर्व ॲक्च्युली मला सासूबाई वगैरे नसल्यामुळे आईकडे जाण्यास कसं म्हणजे मला खूप कमी संधी मिळते जायची. तर ॲक्च्युली माझा एस बी आयचा मी फॉर्म भरला होता, तर त्याची एक्झाम आहे नागपूरला, म्हणून मी जात आहे आणि तिक तिकडूनच मग मी माझ्या आईकडे जाणार आहे. तर मी इथे पटापट म्हटलं माझी कामं आवरून घेते. बाईचं कसं असते ना की घराबाहेर जरी गेली तरी तिचं मन मात्र अर्धं घरातच असते. सर्व काही व्यवस्थित आहे की नाही, त्यांनी जेवण केलं की नाही, आपलं असं म्हणजे मनात असतंच त्यांच्याबद्दल. तर काही गोष्टी मी अशी आहे की त्यांच्यासाठी करूनच जात आहे. मी दोन टाईमचा स्वयंपाक त्यांच्यासाठी केला आहे ऑलरेडी, म्हणजे त्यांना त्रास व्हायला नको. आणि बऱ्याच अशा मी भाज्यासुद्धा चिरून घेतल्या त्यांच्यासाठी, जेणेकरून ते दुसऱ्या दिवशीसुद्धा बनवून घेतील इझिली, कारण त्यांना भाज्या चिरणं हे सर्व करणं वगैरे थोडं त्रासदायकच वाटतं, कारण कधी करून नसतात ना ते म्हणून. तर इथे माझे भांडे वगैरे घासून झालेले आहेत.
तर मी मम्मीकडे जात आहे, पण इथे जे माझी झाडं आहे ते मी पाणी वगैरे त्यांना देऊन दिलं जास्तीचं, म्हणजे कमी व्हायला नको, कारण ऊन खूप जास्त पडत आहे त्यामुळे तर ती वाढल्यासारखी नको व्हायला हवी. तसं मी यांना सांगितलं आहे की रोज पाणी वगैरे टाका म्हणून, पण त्यांच्या लक्षात राहते नाही राहत, कारण सकाळी त्यांना ड्युटीवर जावं लागते म्हणून. तर मी ते कपडे वगैरे जे माझी सुकली होती, अंघोळ वगैरे केल्यावर मी जी वॉश केली होती ते मी काढून घेत आहे. म्हणजे प हे सर्व मी व्यवस्थित ठेवून जात आहे कबडमध्येच. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की माझे कपडे किती मी छान व्यवस्थित ऑर्गनाइज्ड करून ठेवले आहे. मी याचा व्हिडिओ पण अपलोड केला आहे यूट्यूबवर, तर तुम्ही तो जाऊन नक्की चेक करा आणि बघा. तर इथे म्हणजे रोज जर आपण व्यवस्थित जर कपडे ठेवले ना तर आपले कपडे ना छान व्यवस्थित ऑर्गनाईज राहतात, ते अनटायडी दिसत नाही, व्यवस्थित दिसतात आणि आपल्याला जे कपडे पाहिजे आहे ते मग पुन्हा व्यवस्थित काढताही येते आणि मग एका दिवशी ते खूप सारा पसारा घेऊन बसायची पण गरज पडत नाही आणि आपल्याला त्रासही होत नाही मग. म्हणून मी जेव्हाच्या तेव्हा जे कपडे असते ना ते बरोबर व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवत असते. तर तुम्हीही असंच करत जा, म्हणजे जेव्हाच्या तेव्हा ठेवलं तर आपल्याला नंतर मग त्रास नाही होणार आणि ते पाहायलाही छान वाटते आणि नीटनेटकंसुद्धा दिसते. तर इथे माझे कपडे पूर्णपणे ठेवून झालेले आहेत. तर आता मला बॅग भरून घ्यायची आहे, त्यासाठीच मी कपडे बॅगमध्ये कोणते घेऊ हेच विचार करत आहे. मी नेहमी ना ट्रॅव्हलिंग करायच्या वेळेस जास्तीत जास्त जीन्स आणि टॉपच वेअर करते, कारण मला तेच कपडे कम्फर्टेबल वाटते. साडी आणि कुर्तीज वगैरे मी तेवढं वेअर करत नाही ती ट्रॅव्हलिंगमध्ये, कारण कसं म्हणजे वेगळंच म्हणजे ते किचकिच होतो, मला थोडं बरोबर नाही वाटत. म्हणून मी नेहमी कधीही मला आईकडे जायचं राहिलं किंवा ट्रॅव्हलिंग करायचं राहिलं तर मी जास्तीत जास्त पॅन्ट्स किंवा जीन्स टॉप असेच कपडे वेअर करण्याचा म्हणजे ट्राय करते जास्तीत जास्त. तर मी ते काय कपडे घेऊ आणि कोणतं कोणतं काय भरायचं तेच मी विचार करत होती, कारण ताईचं बर्थडेसुद्धा आहे, तर मी त्यासाठीसुद्धा कपडे घ्यायचं ठरवलं होतं. तर जास्त काही मी असे कपडे घेतले नाही, कारण बॅग मग तिकडून मम्मीकडे येताना आपण बरंच काही सामान घेतच असतो, म्हणून मी थोडी बॅग रिकामी असं म्हटलं, म्हणून खूप मोजके कपडे मी घेतली आहे.
ॲक्च्युली ना मला व्यवस्थित काही बॅग भरता येत नाही, पण मला जसं जमेल तसं मी बॅग भरली. आणि प्रवासात ना मला थोडंसं घाबरल्यासारखं होतं, मळमळ वाटतं, म्हणून म्हटलं थोड्या वेळ का होईना अर्धा एक तास छान मस्त आराम करून घ्यावा, जेणेकरून मग रिलॅक्स असं ट्रॅव्हल करता येईल. तर ॲक्च्युली मी इथे स्वीट पोटॅटोज खात आहे, म्हणजे रत्नाळं म्हणतात याला. चहा वगैरे घेतला आणि माझे हजबंडही ड्युटीवरून आले. तर मी इथे रेडी झाली छान आणि जायला निघाली प्रवासाला, कारण ते आल्याशिवाय मी जाणार नव्हती, कारण बरंच लांब आहे प्रवास, बस स्टॉप, त्यामुळे. तर त्यांनी मला तिथे बस स्टॉपवर सोडून दिलं आणि मी बसमध्ये बसली आणि आपल्या प्रवासाला निघाली. तर मी ना आता एम आय डी सी बुटीबोरीला पोहोचलेली आहे. इथून फक्त अर्ध्या तासात नागपूर आहे जवळच. बुटीबोरीला ना खूप साऱ्या कंपनीज आहे. तर ना जाता जाता मला सायंकाळच झाली. तर तुम्ही बघू शकता किती छान असा सूर्य मावळत आहे, म्हणजे सनसेट होत आहे. त्याला बघ खूप छान वाटत आहे. तर नागपूरमध्ये मी पोचली आहे. हे जे आहे ना ते आंबेडकर एअरपोर्ट आहे. खूप मोठं एअरपोर्ट आहे ते नागपूरचं. आणि त्यानंतर समोर जे आहे ते मेट्रो एल मेट्रो एअरपोर्ट आहे हे. इथे मेट्रो म्हणजे सर्व थांबतात आणि इथूनच जातात. तर जाता जाता मला सायंकाळ तर झाली आणि तुम्ही बघू शकता सायंकाळी एवढे जास्त ट्रॅफिक असते, प्रत्येक सिग्नल्समध्ये थांबावं लागत आहे, कारण सायंकाळी सर्वांना जॉब्स, स्कूल यांना सुट्टी होत असते, तर तोच वेळ असते जाण्याचा. तर फायनली मी बस स्टँडवर पोहोचलेली आहे. भरपूर उशीर झाला आहे मला, रात्रच झाल्यासारखी झाली आहे. तर माझी ताई आली होती मला घ्यायला आणि ते मला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी गोलगप्पे खाल्ले आणि गोलगप्पे खाल्ल्यानंतर फायनली मी घरी पोचली. आणि घरी गेल्यावर गरम गरम मस्त आईने छान शिरा बनवला होता, तर तो खाल्ला आणि जेवण केलं मस्त. Okay, bye bye.